वेगळ्या vidarbhaच्या मागणीसाठी आता विदर्भवादी संघटना लोकसभेच्या मैदानात उतरल्याचं सध्या दिसतंय. vidarbha निर्माण महामंचच्या वतीनं आशिष इझरणकर यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलाय. त्याआधी vidarbhaचा कापूस आणि संत्र्याचे पोस्टर लावलेल्या बैलगाडीवरून वर्ध्यात रॅली सुद्धा काढण्यात आलेली होती. 10 संघटनांनी एकत्र येत vidarbha निर्माण महामंडळाच्या वतीनं इझनकर यांची उमेदवारी जाहीर केली आहे. वेगळ्या vidarbhaच्या आश्वासनाचा विसर पडलेल्यांनाच आता विरोधात हे नामांकन असल्याचं आशिष इझनकर म्हणतायत आणि त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी पंकज गादगे यांनी.
वेगळ्या vidarbhaसाठी आग्रही असलेल्या सर्व संघटनांनी एकत्र होत vidarbha निर्माण महामंचाची स्थापना केली आणि याच vidarbha निर्माण महामंचाच्या वतीने उमेदवारी सुद्धा घोषित करण्यात आली आहे. आशिष इझनकर यांना ही उमेदवारी देण्यात आली आहे. आपण पाहू शकता बैलबंडीच्या वर स्वार होत vidarbhaचा संत्रा तसंच vidarbhaचा कापूस यांच्याकडे लक्ष वेधत आशिष इझनकर हे आता आपला नामांकन अर्ज दाखल करणार. आपल्यासोबत बोलण्यासाठी थेट आशिष इझनकर आहे. काय सांगाल, वेगळ्या vidarbhaच्या मागणीसाठी नेहमीच तुम्ही आग्रही असता आणि आता तुम्ही नामांकन दाखल केलेलं आहे, काय नेमका मुद्दे, प्रचाराचे मुद्दे असणार आहे, कसा तुमचा विजय होऊ शकतो का?
आमची मागणी ही स्वातंत्र्य काळाच्या आधीपासूनची मागणी आहे. वेगळा vidarbha हे vidarbha हा पुरातन काळातला देश आहे आणि पुरातन काळामध्ये vidarbhaचं जे राज्य होतं हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा म्हटलं होतं की छोटं राज्य असेल तर सुखी राज्य राहील आणि त्यावेळेससुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी vidarbhaला महाराष्ट्रामध्ये सामील होण्याकरिता विरोध केला होता. आणि आज या काळामध्ये जे सत्ता सुरू आहे, सत्तेने 2014मध्ये सांगितलं होतं की वेगळा vidarbha देऊ, पण कुठंच वेगळ्या vidarbhaचं आश्वासन पूर्ण केले नाही. जे 3 vidarbhaतले मुख्य नेते होते त्यांनीसुद्धा पाठ दाखवली. आता त्यांच्याच विरोधात हा एल्गार आम्ही पुकारला आहे.
एकूण किती संघटनांचा सहभाग तुमच्यासोबत आहे आणि नेमके प्रचाराचे मुद्दे काय असणार आहे, कशा पद्धतीने तुम्ही जनतेपर्यंत पोहोचणार आहात?
आमच्यासोबत एकूण 10 संघटना आहे. या 10 संघटनामधून आमच्या प्रचाराचा मुद्दा एकच राहील, सर्वप्रथम vidarbha वेगळा झाला पाहिजे, त्यामध्ये शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव भेटला पाहिजे. जो आमचा वरुड मोर्शीचा जो संत्रा पिकवतो जो शेतकरी आहे त्या शेतकऱ्याला कुठंच आता दिल्लीला सुद्धा मागे झालेल्या अधिवेशनामध्ये कुठंच भाव भेटला नाही आणि कापसाला सुद्धा आजही भाव नाही, म्हणून आम्ही पांढरा सोनं म्हणून हा कापूस इथं लावला आहे.
एकूणच vidarbhaच्या वेगळ्या vidarbhaच्या मुद्द्यासाठी आग्रही असून यांनी नामांकन अर्ज दाखल केलेला आहे. आता पाहणं हेच महत्त्वाचं आहे की मतदार कोणाच्या पारड्यामध्ये मतदान करून निवडून देते, हेच पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पंकज गादगे, pudhari news, Wardha.